या वर्षी राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमात मूलभूत सुधारणा झाल्या असून हा अभ्यासक्रम आता बहुतांशी केंद्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेप्रमाणेच राहणार आहे. यापूर्वी राज्य लोकसेवा आयोगाची मुख्य परीक्षा वस्तुनिष्ठ स्वरूपात होत होती, ती आता परंपरागत वर्णनात्मक पद्धतीची असणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हा बदल खूप मोठा म्हणजे अगदीच ड्रास्टिक चेंज म्हणावा असा वाटतो. विद्यार्थ्याची परीक्षाभिमुख तयारी व्हावी या व्यापक दृष्टिकोनातून रचना करण्यात आलेला संदर्भ एथिक्स इन्टिग्रिटी ॲन्ड ॲप्टिट्यूड, नीतिशास्त्र, सचोटी व अभिवृत्ती. प्रस्तुताचा संदर्भ सामान्य अध्ययन पेपर चौथा या विषयाच्या अभ्यासक्रमावर आधारित असून संदर्भाची रचना यू पी एस सीने दोन हजार तेरा ते चोवीस या कालावधीत केंद्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत या विषयावर विचारलेले प्रश्न व त्यांची उत्तरे अशी केली आहे. उपरोक्त प्रश्नपत्रिकांमधील सर्व प्रश्न व त्यांची उत्तरे घटकनिहाय दिली आहे. असा हा परीक्षाभिमुख दर्जेदार संदर्भ आजच खरेदी करण्यासाठी सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा.